इचलकरंजीत तरुणावर गंभीर हल्ला, शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. इचलकरंजी शहरात 6 सप्टेंबर रोजी रात्री झालेल्या गंभीर हल्ल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी निखिल नितीन घाडगे, वय 25, राहणार इचलकरंजी याच्यावर हा हल्ला झाला. ही घटना रात्री सुमारे 9:15 वाजता बजाज फायनान्स समोर कामगार चाळ परिसरात घडली. या प्रकरणी आशादुल्ला हारून जमादार, वय 27, राहणार इचलकरंजी या तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राथमिक चौकशीतून समोर आलेल्या माहितीनुसार आरोपीने जुन्या वैमनस्यातून वाद निर्माण करून फिर्यादीवर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात निखिल घाडगे गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले. या घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी तातडीने धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.